श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या मंगळवारी म्हणजेच एकवीस जूनला आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. गणपतीला गणेश, एकदंत, विघ्नहर्ता, श्री गणाध्यक्ष अशा विविध नावांनी पूजले जाते. अशा या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित असते. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा केली जाते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. एक विनायक चतुर्थी असते आणि दुसरी असते संकष्टी चतुर्थी. यात अंगारक योग हा संकष्टी चतुर्थीला विशेष मानला जातो. आता ज्येष्ठ महिन्यात पंचवीस जून रोजी म्हणजेच मंगळवारी हा योग खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक ठिकाणी साजरा केला जात आहे. धार्मिकदृष्ट्या अंगारक संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. आता काहींना असा प्रश्न पडेल की अंगारक योग म्हणजे काय आणि हा योग कसा जुळून येतो, तर तुम्हालाही असा प्रश्न पडलाच असेल तर त्याबद्दलची थोडीशी माहिती आपण घेऊया की अंगारक योग कसा जुळून येतो. कोणत्याही महिन्याच्या मंगळवारी जर चतुर्थी तिथी आली तर ती चतुर्थी तिथी मग अंगारक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. हा दुर्मिळ असा योग असून ह्या योग वर्षातून एकदा किंवा दोनदा जुळून येतो. या वर्ष व्रतापासून भाविक चतुर्थी तिथीला सुरुवात करतात. चतुर्थी व्रत सुरू करण्यासाठी ही तिथी उत्तम मानली जाते. एवढंच नाही तर अंगारक योग हा कुंडलीतील मंगळ दोष दूर करण्यासाठी देखील सुद्धा महत्त्वाचा असतो. या दिवशी विविध विधिवत पूजन करून आपल्या कुंडलीतील जे काही मंगळ दोष आहेत तर ते सुद्धा दूर क केले जाऊ शकतात. तर ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षा पक्षातील चतुर्थी तिथी ही पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी समाप्त होणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून तीस मिनिटांपासून ते सात वाजून आठ मिनिटांपर्यंत असेल, तर सायंकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटे ते आठ वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर तुम्हाला अंगारकी चतुर्थीची सुद्धा माहिती दिलेली आहे, पूजेचा शुभ मुहूर्त सुद्धा मी तुम्हाला सांगितलेला आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विधिवत पूजन करायचं आहे, त्याचीही माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, गणपती बाप्पांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे, पाण्याने किंवा दुधाने घालू शकता. त्यानंतर हे जे अभिषेकाचं जे तीर्थ आहे तर ते तुम्ही मुलांना प्यायला द्यायचं, याने मुलांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते.
आता हे सर्व झालं की गणपती बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे, धूप दीप आरती करून नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर गंध फुलं अक्षदा सर्वच अर्पण करायचे आहे. असेल तुमच्याकडे तर शमीपत्र बेलपत्रसुद्धा तुम्ही अर्पण करायचं आहे. हे सर्व झालं की तुम्हाला एक रुपया नाण्याचा एक उपाय करायचा आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये रात्री तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय करून बघा. खूप प्रभावी हा उपाय आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर करेल, सर्व त्राससुद्धा दूर करेल. तर काय करायचं आहे बघा, एक रुपयाचे तुम्हाला नाणं घ्यायचं आहे. किती तर एक नाणं तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्याबरोबर वड जे असतं, वडाच्या झाडाची मुळी तुम्हाला तोडून आणायची आहे. कुठूनही आणू शकता, अगोदर तुम्ही आणून ठेवली घरामध्ये तरीही चालेल, तुम्ही मंगळवारी ती उपायासाठी यूज करू शकता. एक रुपयाचं नाणं आणि वडाच्या झाडाची मुळी तुम्हाला घ्यायची आहे, ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायची आहे. देवघरासमोर बसायचं, एक छान तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही पैसा आणि त्याचबरोबर ही जी मुळी आहे तर ती हातात धरल्यानंतर तुम्हाला ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तर ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं तुम्हाला पाच वेळेस पठण करायचं आहे आणि त्यानंतर एका लाल कलरच्या कपड्यामध्ये हे एक रुपयाचं नाणं आणि जी वडाच्या झाडाची मुळी आहे तर ती बांधायची आणि त्यानंतर ती मुळी तुम्हाला म्हणजेच ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला गणपती बाप्पांजवळ थोड्या वेळ ठेवायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, घरामध्ये जो पैसा येतो तर तो दुप्पट होऊ दे. त्याचबरोबर मा तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे की घरामध्ये हे जे दोष तयार झालेले ते दूर करून माझ्या घराची, मुलांची, माझ्या पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होऊ दे अशी तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ती पोटली उचलायची आणि तुम्हाला तुमच्या पैशांच्या ठिकाणी ठेवायची आहे. ज्या प्रकारे वडाच्या झाडाची मुळीला किंवा पारंब्याला पाण्याची आवश्यकता नसते, ते आपोआपच वाढत जातं हे सर्वांनाच माहीत आहे. किती विशाल हे वटवृक्ष असतं. त्याच प्रकारे हे जे वडाच्या झाडाची मुळी आहे तर ती धन आपल्याकडे आकर्षित करण्याचं काम करत असतं. त्यामुळे वडाच्या झाडाची मुळी आणि एक रुपया एकत्र आपल्याला पैशांसाठी ठेवायचा आहे. आणि ही पोटली जी आहे तर तुम्ही तुमच्या नंतर पर्समध्ये, पाकिटात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे कुठे थोडेफार तुमचे पैसे राहत असतील तर तिथे तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जे काही दोष घरामध्ये तयार झालेले आहेत तर ते सर्व दूर होतील. त्याचबरोबर घरामध्ये जो पैसा येतो तर तो स्थिर राहील, पैशाला पैसा लागेल. म्हणजेच काय बघा, जो हातात पैसा येतो तर तो ज्या ठिकाणी तुम्ही पन्नास रुपये खर्च करत होता तिथे तुम्ही दहा रुपयेच खर्च कराल. ज्या ठिकाणी तुम्ही शंभर रुपये कमवत होता तिथे तुम्ही दोनशे रुपये कमवायला सुरुवात कराल. पण ह्या उपायांबरोबरच आपल्या कष्टाला आपले कष्टसुद्धा कुठे कमी पडले नाही पाहिजे त्या आणि आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. त्यामुळे उपाय आणि सेवा नक्की आवर्जून करा, त्याचबरोबर खूप कष्टही करा, त्यावेळेस त्याचे फायदे आपल्याला नक्कीच होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.